नमस्कार मित्रांनो, हे बघा, सर्वांना नम्र विनंती आहे, लाडक्या बहीणच्या जेवढ्या महिला आहेत किंवा जेवढ्या लाडक्या बहीणचे फॉर्म ज्यांनी ज्यांनी भरलेले आहेत, आता त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जास्त वेळ घेणार नाही आहे, थोडक्यातच होणारा व्हिडिओ, पण बातमी खूप महत्त्वाची आहे. जर तुमची तुम्ही जर स्वतः असाल लाडक्या बहीणचे फॉर्म भरलेल्या महिला असाल तुम्ही स्वतः, तर तुम्ही ऐका, पण तुम्ही पुरुष जर असाल तर तुम्ही सुद्धा हे तुमच्या आईला, तुमच्या आईने भरलं असेल तुमच्या आईलाही बातमी सांगा, किंवा तुमच्या बहिणीने भरलं असेल तुमच्या बहिणीला बातमी सांगा, किंवा तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये कोणी महिला असेल त्यांना सांगा ज्यांनी हा फॉर्म भरलेला आहे. बघा, महत्त्वाची बातमी अशी आहे की या ठिकाणी के वाय सी करायची लाडक्या बहिणीला, प्रत्येक लाडक्या बहिणीला, नाहीतर त्याचे पैसे काय भेट बंद होतील. आता के वाय सीसाठी डॉक्युमेंट काय पाहिजे, डॉक्युमेंट सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, ठीक आहे. काय काय डॉक्युमेंट पाहिजे ते पण सांगणार आहे. आणि तुम्ही घरी बसल्या घर बसल्या बसल्या या ठिकाणी के वाय सी करू शकता. तुम्हाला कुठंच जायचं काम नाही आहे, फक्त घरी मस्तपैकी खुर्चीवर बसून किंवा मस्तपैकी पलंगावर बसून किंवा झोपून झोपल्या झोपल्यासुद्धा तुम्ही के वाय सी करू शकता, काहीच करायची गरज नाही आहे. <clears throat> तुम्हाला मी ग्राहक सेवा केंद्र आहे त्यांचा एक नंबर देतो, या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअपवर तुमचे मी जे डॉक्युमेंट सांगणार आहे डॉक्युमेंट तुम्ही जर टाकले त्या ठिकाणी तुमची के वाय सी या ठिकाणी होऊन जाईल, ठीक आहे. हा जो नंबर आहे हा ग्राहक सेवा प्रतिनिधीचा नंबर आहे. या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी ऑनलाईन हे बघा, या ठिकाणी कोणाला जबरदस्ती नाही आहे की तुम्ही याच नंबरवर टाका आणि याच नंबरवर फोटो टाका आणि याच नंबरवर तुम्ही करा, काही जबरदस्ती नाही आहे. तुम्ही बाहेर जाऊन बाहेर जाऊन स्वतः दुकानावर जाऊन स्वतःसुद्धा या ठिकाणी फेस टू फेस जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता. परंतु तुम्हाला घरातच जर करायची इच्छा असेल, कुठे बाहेर जायची गरज नाही, तर तुम्ही हा जो मी नंबर दिला याच्यावर सुद्धा तुम्ही संपर्क करून बोलून सर्व गोष्टी करू शकता. आता के वाय सीचा डॉक्युमेंट काय लागतील डॉक्युमेंट सांगतो, पण त्याच्या आधी दोन शब्द मित्रांनो चॅनलबद्दल सांगतो. हे बघा, आपलं चॅनल गव्हर्नमेंट योजनांचं, सरकारी योजनांचं महत्त्वाचं चॅनल आहे. याच्यावरती सर्व प्रकारच्या सरकारी योजना येतात. मग तुम्ही जर शेतकरी असाल, तुम्ही बेरोजगार असाल, तुम्ही विद्यार्थी असाल, तुम्ही मुलगा असाल, तुम्ही मुलगी असाल, तुम्ही म्हातारे असाल, तुम्ही वृद्ध असाल, सर्वांसाठी येतात. म्हणजे महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाला बंधनकारक आणि कंपल्सरी आहे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं, जेणेकरून महाराष्ट्र शासनाच्या विविध योजना त्याच्यापर्यंत पोहोचतील. तर तुम्हाला मी हेच म्हणेल, तुम्ही सुद्धा चॅनलला कंपल्सरी सबस्क्राईब करा आणि जे बेल आयकॉन बाजूला असतं ते क्लिक करा. त्याचबरोबर तुमची इतर जे माता भगिनी व्हॉट्सअपवर असतील त्या प्रत्येक मा माता भगिनींना कंपल्सरी ताबडतोब हा जो व्हिडिओ आहे हा शेअरचं बटन दाबून ताबडतोब प्रत्येक माता भगिनींना शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांनी जो फॉर्म भरला आहे लाडक्या बहिणीचा त्यांना ही महत्त्वाची बातमी समजली पाहिजे. अन्यथा तुम्ही जर हा व्हिडिओ त्यांना पाठवला नाही तर त्यांचे जे लाडक्या बहिणीचे पैसे आहेत हे त्यांना भेटणार नाहीत, कारण त्यांनी के वाय सी केली नाही आणि हे त्यांना कोणी सांगणार नाही. म्हणून हे खूप महत्त्वाची बातमी आहे, खूप महत्त्वाची बातमी आहे. त्यांना के वाय सी करायची आहे आणि ती कशी करायची, काय करायची सर्व या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, सांगितलेली आहे. म्हणून कंपल्सरी हा व्हिडिओ त्यांना शेअर करायचा. तर बघा काय डॉक्युमेंट लागतात हे बघा. डॉक्युमेंट एक, तुमचं जे आधार कार्ड आहे ते आधार कार्ड लागेल. जर तुमचं लग्न झालं असेल तर तुमचे जे पती आहेत त्यांचंसुद्धा आधार कार्ड लागेल. त्याचबरोबर तुमचं जे कास्ट सर्टिफिकेट असेल कास्ट सर्टिफिकेट लागेल. नंतर उत्पन्नाचं आहे ते उत्पन्नाचा दाखला लागेल. बस, इतर डॉक्युमेंट लागतील. आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी संपूर्ण डॉक्युमेंट टाकलेले आहेत, ते ताबडतोब आताच्या आता जा, खाली मोर लिहिलेलं आहे टायटलच्या बाजूला, त्याला क्लिक करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये संपूर्ण डॉक्युमेंट वाचून घ्या. ठीक आहे, चला काही समजलं असेल व्हिडिओ परत एक वेळा बघा आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर प्रत्येक माता भगिनींना कंपल्सरी शेअर करा आणि शासकीय योजनांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, आणि एक वेळा चॅनल ओपन करा, बघा आपलं कशाप्रकारे इतर व्हिडिओ टाकलेले आहेत शासकीय योजनांचे, शेतकऱ्यांसाठी, मुलांसाठी, मुलींसाठी, वृद्धांसाठी, वयोवृद्धांसाठी, सर्वांसाठी. ठीक आहे, तर ते एक वेळा व्हिडिओ बघा, त्याचबरोबर जर माहिती अजून बी समजली असेल तर हा व्हिडिओ परत एक वेळा सुरुवातीपासून बघा. ठीक आहे, चला तर आपण भेटूया पुढे एका नवीन शासकीय योजनेसह आणि एका आर्थिक लाभासह. जय हिंद, जय महाराष्ट्र, हॅपी दिवाळी.